गोंदियामध्ये दिवाळीच्या वाढत्या गर्दी संदर्भात वाहतूक विभागाकडून आता उपाययोजना केल्या जात आहेत. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी वाहतूक विभागानं रणनीती आखलेली आहे. मुख्य बाजारपेठेत लावण्यात आलेले बॅरिकेड्स सुद्धा आता आपल्याला दृश्यामध्ये पाहायला मिळतात. मुख्य बाजारामध्ये 3 आणि 4 चाकी वाहनांना प्रवेश बंदी आहे.
दिवाळीला काही दिवस उरले असताना गोंदिया शहरामध्ये वर्दळ वाढली आहे. आपण बघू शकता मोठ्या संख्येत इथे गर्दी आहे, लोकांचं येणं सुरू आहे. या अनुषंगाने गर्दीवर नियंत्रण करण्याकरता, त्यासोबत वाहतूक कोंडी दूर करण्याकरता वाहतूक विभागाने आता प्रत्येक ठिकाणी बॅरिकेड लावले आहे. बघू शकता अशा प्रकारचे बॅरिकेड लावलेले आहे आणि वाहतूक पोलीस सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित आहेत. वाहतुकीची कोंडी दूर करण्याच्या अनुषंगाने त्याचप्रमाणे दिवाळीमध्ये इथे फार वर्दळ असते. या मुख्य क्षेत्र आहे दुर्गा चौक तसेच गोरलाल चौक या ठिकाणी वाहतूक मोठ्या प्रमाणात असते आणि जे दिवाळीमध्ये ज्याप्रमाणे खरेदी होते मोठ्या प्रमाणात होते, मध्य प्रदेश छत्तीसगड येथून सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे लोक येतात, त्यामुळे लोकांना इथे सोयीस्कर व्हायला पाहिजे, त्याचप्रमाणे वाहतुकीची कोंडी न व्हावे या अनुषंगाने गोंदियामध्ये विविध ठिकाणी हे बॅरिकेड लावले आहे. त्या अनुषंगाने कुठेतरी आता यंदा तरी दिवाळीमध्ये वाहतूक सुरळीत होणार आणि लोकांना सुद्धा खरेदी करण्याकरता फार सोयीस्कर होणार आहे. आशिष जुंगरे, Pudhari News, Gondia.